बारामतीमध्ये मागील महिन्यापूर्वी dumper गाडीखाली वडिलांसह दोन चिमुकल्यांचा अंत झाला होता. त्या पार्श्वभूमीवर बारामतीकरांनी रोष व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन केले होते. याची दखल घेत प्रशासनाने dumper सह अवजड वाहनांना दिवसा वाहतुकीस परवानगी नाकारली होती. मात्र बारामती पोलीस आणि rto विभागाने पुन्हा dumper सह अवजड वाहनांना वाहतुकीस दिवसा परवानगी दिल्याने बारामतीकरांकडून संताप व्यक्त केला जात आहे. यामुळे बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र महासचिव काळुराम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आज बारामतीचे प्रांत अधिकारी वैभव नावडकर यांच्या मार्फत बारामती rto आणि police विभागाला अंत्यविधीचे साहित्य सुपूर्द करत अवजड वाहनांना दिवसा वाहतुकीला परवानगी दिल्याचा निषेधार्थ रोष व्यक्त केला आहे.
आदेश केलेला आहे, परवानगी दिलेली आहे. तर त्या ड्रायव्हर जे असतात ते नशेत असतात. आमची मागणी त्याच्यावर क्लीनर असला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याला जे साईड गार्ड आहे ते साईड गार्ड ते बसवायला तयार नाही ती. आणि जे बारके गार्ड ही फक्त मोहकम सांगतात
12 ते 8 कुठला आहे? 12 ते 4.
दुपार 12 ते 4, नाही नाही, 12 ते 4, 12 ते 4 ह्या वेळेत. आता साहेब, आमच्या शाळेत शाळा ज्या आहेत त्या 12:30ला सुटतात. म्हणजे शहरातले जे MS high school आहे, शाहू हायस्कूल आहे, त्याची टेक्निकल आहे, ही TC college. पूर्वी तुम्ही जे घेतलेलं आहे, पूर्वी तो तुम्ही निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय कायम असावा. तो बारामतीकरांच्या तीव्र भावना होत्या, त्याच भावनेची तुम्ही शासनाला या दोन्ही डिपार्टमेंटला आमच्याकडून तुम्हाला विनंती आहे, त्यांना ती कळवा आणि पोचवा पण त्यांना. साहेब, येऊ का? बारामतीमध्ये पाठीमागच्या 20 दिवसापूर्वी खंडोबानगर महात्मा फुले चौकात ॲक्सिडेंट होऊन वडील आणि दोन मुलींचा दुर्दैवी अंत झाला होता. त्याच्यानंतर बारामतीतील सर्वसामान्य बारामतीकर आणि तुम्ही सगळ्या पत्रकारांनी देखील त्याच्या विरोधात तीव्र असा रोष व्यक्त केला होता. त्याच्यानंतर प्रशासनाने, बारामती प्रशासनाने काय केलं, हायवा आणि dumper ला सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंदी घातली होती. त्यानंतर आता 2-4 दिवसापूर्वी काय केलं की rto विभाग आणि police प्रशासन यांनी आर्थिक लागेबंदी करून त्या जे गाड्या आहेत त्या dumper ला आणि हायवाला 12 ते 4 अशी परवानगी दिली असं rto विभाग आणि police प्रशासन सांगतंय. ॲक्च्युली मी त्यावेळेस गाडी पकडली, एक dumper पकडला आणि तो dumper पकडल्यानंतर मी RTOला फोन केला, RTOनी फोन रिसीव्ह केला नाही. मी ट्रॅफिकवाल्या PI साहेबांना फोन केला, त्यांनी फोन रिसीव्ह केला, त्यांचा एक कर्मचारी आला. मी प्रांत साहेबांनाही फोन केला. ती गाडी, तो जो हायवा होता तो आम्ही मार्केट यार्डाच्या वजन काट्यावरती घेऊन गेलो. वजन काट्यावरती घेऊन गेल्यानंतर RTOची कायदेशीर परवानगी त्याला 25 टनाची आहे.
तर त्या गाडीमध्ये 58 टन माल भरलेला आढळला आणि ते हे झाल्यानंतर तो जो हायवा होता तो सोडून देण्यात आला, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. मी त्याचा पाठपुरावा केल्यानंतर मला पोलिसांकडनं सांगण्यात आलं, मोबाईल दाखवला की ह्याची कारवाईसाठी आम्ही RTOला पाठवलं आहे, परंतु कसलीही कारवाई झाली नाही. मग ही जी सर्वसामान्य बारामतीकरांना तुम्ही फुकट मरण देत आहे, तर मग आज आम्ही या ठिकाणी मैतीचं सामान देखील मोफत दिलेलं आहे, जे प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही RTO, Baramati RTO आणि बारामती पोलीस आणि SP साहेबांना पाठवायला दिलेलं आहे की जर तुम्ही गाड्यांना परमिशन देऊन सर्वसामान्य बारामतीकरांना असं फुकट मारणार असाल तर तुम्ही मैतीचं सामान पण फुकटच द्या ना. आणि जर पोलीस आणि RTOकडं आर्थिक अडचण असेल तर ती मैतीचं सामान बहुजन समाज पार्टी RTO आणि पोलीस प्रशासनाला फुकट मोफत पुरवेल असं आज निवेदन दिलेलं आहे. आणि ते मैतीचं सामान जे आहे ते आम्ही आज या ठिकाणी उपविभागीय अधिकारी साहेबांकडे दिलं आहे, जे ते RTO विभाग आणि पोलीस प्रशासनाला देतील. हे निवेदन आज आम्ही त्या ठिकाणी दिलं आहे आणि सामान पण दिलेलं आहे.